क्रिकेटपटू hardik pandya आणि पत्नी नताशा यांनी घटस्फोट घेतल्याचं कळतंय. लग्नाच्या चार वर्षानंतर हार्दिक आणि नताशाचा संसार मोडल्याची बातमी समोर आली आहे. हार्दिक पंड्यानं सोशल मीडियावर या संदर्भात भावनिक पोस्ट केलेली आहे. घटस्फोटाच्या चर्चांना अखेर हार्दिककडून दुजोरा देण्यात आलाय. श्रेयस सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती, मध्यंतरी हार्दिक आणि नताशा दोघांकडून या चर्चा फेटाळण्यात आल्या होत्या, मात्र अखेरीस जे चर्चा होती तेच खरं ठरलेलं दिसतंय.
खऱ्या अर्थानं नम्रता मॅम, आपण बघतोय की hardik pandya आणि नताशा यांचा आता डिव्होर्स आलेला आहे. एकंदर या बाबतीची माहिती जी आहे ती हार्दिकने स्वतः आपल्या सोशल मीडियावर दिली आहे.
बर
आपण आयपीएलचा सीझन पाहिला, जेव्हा हार्दिकचा सीझन खूपच खराब गेला होता तेव्हा पण गोष्टी चर्चा अशा होत्या की तो पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याला काहीतरी पर्सनल डोक्यात काहीतरी इश्यूज आहेत, काही प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यामुळे त्याचं खेळी जी आहे मैदानावर ती बरोबर सुरू नाही. त्यांना वर्ल्ड कप आला, वर्ल्ड कप पण जिंकलो, पण त्यानंतर पुन्हा एकदा या चर्चेनं उदाहरण आलं की hardik pandya नताशा तर कुठे ना कुठे डिव्होर्सवर ही सगळी गोष्टी सुरू आहेत आणि आता हार्दिकने स्वतः येऊन सांगायला सांगितल्यामुळे आता त्याला जोरा मिळालाय. नताशा काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे नताशा इटलीला गेल्या असं आज सांगण्यात येतं, अशी माहिती मिळते. पण एकंदर पाहिलं गेलं तर हार्दिक आता पुढचं स्टेप काय घेईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
श्रेयस, धन्यवाद या माहितीबद्दल.